शादी बंधन सर्व जाती धर्माचे वधूवर सूचक केंद्र यांच्याकडून नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. संपूर्ण भारतातील इच्छुक मुलामुलींसाठी सर्व जाती धर्मांची योग्य स्थळे निवडण्यासाठी शादी बंधनची खास ऑनलाईन सुविधा. W W W dot Shadibandhan dot net. Head office Pushkaraj apartment, गाळा नंबर तीन, डॉक्टर आंबेडकर वाचनालयासमोर, शंभर फुटी रोड, चेतना पेट्रोल पंपाजवळ, सांगली. नमस्कार, लोकसंदेश न्यूजमध्ये आपण सर्वांचं स्वागत. मी तेजस्विनी शर्मा. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी. बोधेगाव बाजाराची खटखट मिटली. शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथील ग्रामपंचायतीने बाजाराचा प्रश्न मिटवला. ज्या ठिकाणी पहिला बाजार भरत होता ती जागा पोलीस ठाण्याची असल्यानं शेवगाव पोलीस ठाण्यानं बोधेगाव ग्रामपंचायतीला नोटीस पाठवून पोलीस ठाण्याच्या जागेवर बाजार भरवू नये अशी लेखी नोटीस दिली होती. ती नोटीस दिल्यानंतर शेतकरी, व्यापारी आणि येणारे बाजार करू यांना प्रश्न पडला होता की आता बाजार कुठे भरणार? यावर बोधेगाव ग्रामपंचायतीचे सरपंच सुभाष पवळे, उपसरपंच नितीन भाऊ काकडे, ग्रामपंचायत सदस्य सदानंद गायकवाड तसेच अन्य ग्रामपंचायत सदस्य यांनी विचारविनिमय करून ग्रामपंचायतीच्या कार्यालयाजवळच असलेल्या ग्रामपंचायतीची जागा उपलब्ध करून दिली. शेतकरी, व्यापारी आणि बाजारकरू यांना पडलेला प्रश्न कायमचा मिटवला.